अबे लेका भूषण्या, ए भूषण्या कुठे गेला बे? इकडे ये म्हणलं थोडसा. भूषण्या,
बोला बाबा, काय झालं? कायले कल्ला करू राहिले तुम्ही? सांगा, कोणतं काम होतं का?
अबे लेका भूषण्या, थोडसा म्हणलं अर्ध्या घंट्यासाठी वावरात चालतं का माझ्यासोबत? ते म्हणलं हरभऱ्यामध्ये आपल्याला ते पाणी ओलाचं आहे की नाही, तर पैप टाकायचे आहे म्हटलं, चालतं का?
बाबा शाळा आहे ना, मग वावरात कसं येऊ मी? हा ते पेपर आहे म्हटलं आज मायावाला, वावरात काही जमत नाही म्हणलं ये ना मायावाला.
अबे लेका पोट्ट्या, एक दिवस शाळेत नाही गेला तू तर शाळा काही बंद होणार आहे का बे? तू नाही गेला तर थोडसे म्हणलं आजचे दिवस पैप टाकू लाग मले ते हरभऱ्यामध्ये. ते हरभरा म्हणलं चिमूर राहिला का पाणी ओला लागते त्याले.
काय झालं? कायचा कला म्हणलं सकाळी सकाळी? काय बाई बाबा म्हणते म्हणले वावरात चाल म्हणते ते हरभऱ्यामध्ये पैपा टाकाले, मायवाली शाळा आहे, पेपर बी आहे म्हणलं आज, तर मायावाला कसं जमन ते पैपा टाकाले? तर बाबा माली गोष्ट ऐकतच नाही. अहो भूषणाचे बाबा त्याची शाळा आहे, पेपर बी आहे म्हणते. हा चला म्हणलं मी येतो तुमच्यासोबत पैपा टाकाले, त्याला नका नेऊ, त्याला शाळेत जाऊ द्या.
अहो फंट्या दादाची, तू यावाला म्हणलं स्वयंपाक पाणीच व्हायचा आहे, तू माझ्यासोबत म्हणलं एवढ्या सकाळी ते पैप टाकायला येतं का म्हणलं हरभऱ्यामध्ये? हा जास्त शैनी बोलून राहिली आहे का तू? चाल बे पोट्ट्या, तूच चाल म्हणलं ते अर्ध्या घंट्यासाठी ते पैप टाकायले, मग चालला जातो म्हणलं शाळेत.
ठीक आहे, मी अर्ध्या घंट्यासाठी जातो म्हणलं वावरात, मग घरी येऊन म्हणलं मी शाळेत चालला जाईन, नाही तर मग म्हणा तुम्ही दिवसभर पैपा टाकू लाग तर जमणार नाही तसं.
अबे हो का बे, चाल ना अर्ध्या घंट्यात वापस येऊन जातो घरी, चाल लवकर.
ठीक आहे चला. ओ बाबा आपण तर जगण्याच्या वावरात आलो, तुम्ही म्हणे हरभऱ्यामध्ये पैपा टाकायचे आहे म्हणे ना, मग इकडे काय आलो आपण जगण्याच्या वावरात?
अबे लेका भूषण्या, आपल्या वावरात जेवढे पैप आहे तेवढे पुरत नाही ना बे त्या हरभऱ्यामध्ये. हा म्हणून म्हणलं इथचा एक पैपाचा गट्टा घेऊन जाऊ म्हणलं या जगण्याच्या वावरातून, त्याच्यानंतर म्हणलं वापस करून दे यायले.
अहो बाबा पहिलंच म्हटलं आपला ना त्याचा म्हणलं छत्तीसचा आकडा आहे, एखादी जर आपण दिसून गेलो तेले पैप नेता नेता तर मग कितीची वय आली म्हणलं भानगड. हा गोटे खायची पाहिजे ना का आणू म्हणलं कुठे बी.
अबे लेका बोंग्या पोट्टिया, मायाबीन पाच पैशाची अक्कल नाही लेकाले. हा इथं मला अर्ध्या घंट्यासाठी पैप टाकायला आणलं वावरात, न मलाच ज्ञानाच्या गोष्टी देऊ राहिला लेका. हा तुला समजत नाही ना बे काहीच, बोलतं काय तू, चुपचाप राहत जा बरं.
ठीक आहे बा, करा म्हटलं बा तुमच्या मतानं करा, मायावाली गोष्ट म्हणलं तुम्ही कधी ऐकता का? तर आज ऐकणार आहे, करा करा तुमच्या मतानं करा.
हा, ठीक आहे चाल बरं, तो पैपाचा गट्टा घेऊन चाल वावरात. मायाबीन ते हरभऱ्याला म्हणलं आठ दिवसापासून पाणीच नाही लेका. हा हरभरा म्हणलं चिमूर आलाय. हा चाल लवकर घे बरं, तू मागून तो पैपाचा गट्टा तू पकड न पुढून मी पकडतो म्हणलं, चाल लवकर. अबे घे ना बे पोट्ट्या, घे ना, काय पोर आला तू माझ्या तोंडाकडे, घे ना पकड ना तो गट्टा पकड ना पुढून. हा पकड पकड लवकर.
अरे शिवलाल काका हे काय होय म्हणलं? हा काय घेऊन चालले तुम्ही माया वावरातून? पैप नेऊ राहिले का?
अबे लेका जगण्या माया वावरात म्हणलं ते हरभरा ओलणं चालू आहे का नाही, तर तिथं म्हणलं पैप नफोर पडले माया हरभऱ्यात, म्हणून हे तुझ्या वावरातला एक पैपाचा गट्टा निवरालो आहे, सांगून देतो म्हणलं तुझ्या बापाले.
शिवलाल काका पैप नेऊ नका म्हणलं आज, दोन दिवस म्हणलं ह्या गव्हाचं ओलीत आहे म्हणून म्हणलं इथं पैपाचे गट्टे आणून ठेवले आम्ही दोघांना, माझ्या बाबांना मी ना. हा नेऊ नका म्हणलं पैप.
अबे लेका जगण्या एवढे पैप लागते का बे गहू ओलाले? हा लेका तीस पैप आहे ना हे पंधरा लागन, पंधरा मी घेऊन जातो म्हणलं पाणी ओलाले ते हरभऱ्यामध्ये, नंतर म्हणलं आणून देतो वापस.
अहो बाबा ह्या जगण्यासोबत काय लागता, याले कोणते काम धंदे आहे नाही, बिन फालतू म्हणलं टाइमपास करत बसता काय पोट्ट्यासोबत. हा घ्या म्हणलं एक पैपाचा गट्टा आणि चला लवकर, मला तिकडे म्हणलं लवकर जात आहे घरी, मग शाळेत बी जात आहे. हा चला लवकर. अबे लेका फोतरा कोणाला म्हणून राहिला बी पोट्ट्या, धक्का तुला लेका माया वावरात लेका येऊन मला शिवा देऊ राहिला का बी तू? धक्का तुला कान सोडून टाकीन. अबे लेका डोंबड्या पोट्ट्या थोडसा म्हणलं तोंडाले म्हणलं दे फॅरन लावली घासत जा आणि ते पावडर घासत जा. हा लेकाचं तोंड म्हणलं कारा भोंगण्यासारखं आहे, मला सांगू राहिले का? अबे लेका पोट्टे लेका भुसणे, मी डोंबडा राव काडा राव का सावडा राव का पांढरा राव, तुला करायचं काय बे? हा तू पांढरा आहे ना बस झालं मग. हा मायावाला काय करायचं आहे तुले? शिवलाल काका पैप नेऊ नका म्हणलं, पैप म्हणलं इथंच पाहिजे, गहू आहे मला आज.
अबे लेका पोट्टी हो कायले भांडणं करू राहिले बे? नाही जग नाही मी का म्हणतो पैपाचा गट्टा निवराला आहे मी, तुझ्या बापाला सांगून देतो का शिवलाल काकानं पैपाचा गट्टा नेलाय म्हणून. हा काय करते तुझ्या बाप तर पाहतो म्हणलं मी मग.
नाही म्हटलं शिवलाल काका पैप नेऊ नका, एकदा सांगितलंय तुम्हाला. हा हात लावायचा नाही पैपाले.
घे बे लेका भूषण, ह्या पोट्ट्याचं काय ऐकतो म्हणला, हे लेकाचा कटूस राहिला टाइमपास करू राहिला आपला. चाल लवकर घे म्हणलं पैपाचा गट्टा, तू तिकडून पकड मी इकडून पकडतो, घे लवकर. देवलाल भाऊ मी काय म्हणतो, दोन एक दिवसासाठी म्हणलं मला पैप देता का म्हणलं, ते हरभरा ओलाचा आहे मला. हा आठ दहा पैप म्हणलं मला नफूर पडले, देता का? अगा शांताराम भाऊ पैप दिले असते तुले, पण कसं आहे म्हणलं आज म्हणलं मायावाला गव्हाचं बोलीत आहे, हा त्याच्यासाठी म्हणलं मी गव्हात म्हणलं ते दोन गट्टे नेऊन ठेवले पैपाचे, आज म्हणलं आज न उद्या म्हणलं ते गहू ओलून टाकतो, मग घेऊन जातो म्हणलं पैप, मग शिल्लकच राहते. देवलाल भाऊ साहेब गेल्यावर रट्टा मारून काही फायदा आहे का? हा तशीच गोष्ट म्हणलं पैपाची आहे, दोन दिवसाच्या बाद ते तुझ्यावाले पैप घेऊन का करू मी? जाऊ दे बा, तू काही काम पडत नाही, तिकडंच म्हणलं सरपंच साहेबाला मागा लागन पैप, नाही तर म्हणलं ते मोठे पाटलाला मागा लागन. शांताराम भाऊ कोणत्या कोणत्या गोष्टी तूही समजून घ्यायला पाहिजे, आज ना उद्या मायावाला गव्हाचं ओलीत आहे, हा त्याच्यानंतर म्हणलं बा घेऊन जा बा पैप, ना मायापाशी पैप आहेच किती, तीस पैप आहे, मग तीस पैप तर मलाच लागते त्या गावामध्ये. अबे लेका जगण्या घरी काय लिहायला बी तू? तुला काय सांगितलं होतं ते वावरात राहतो म्हणलं होतं तिकडे गाई ढोरं राहतील का ते गावामध्ये घुसले म्हणजे, तू काय लिहायला घरी?
अहो बाबा काय ले आला काय नाही, पहिला ऐकून ते घेत जा का तुमचीच भानामती लावता बाबा तुम्ही.
हा सांग काय लिहायला?
अहो बाबा ते वावरात म्हणलं शिवलाल काका तो भुसणे आला होता, ते म्हणलं गव्हात आपण पैप टाकले होते ते तीस पैप, हा दोन गट्टे पैपाचे, त्याच्यातलं म्हणलं एक पैपाचा गट्टा नेला ते ना पंधरा पैपाचा, हा तो शिवलाल काका घेऊन गेला.
अबे लेका जगण्या ते पैप काल नेऊ दिले म्हणलं त्या शिवलेले. हा तुला माहित आहे ना गव्हाचा ओलीत आहे म्हणून दोन दिवस आपला. हा त्याच्यासाठी म्हणलं ते पैप नेले होते त्या गावामध्ये न तू लेका ते पैप नेऊ दिले ते.
बाबा मी लय सांगितलं देले, हा पैप नका नेऊ म्हटलं, मायावाला गव्हाचं ओलीत आहे दोन दिवस, हा त्याच्यासाठी म्हणलं पैप आणले, तर ते काही ऐकायला तयारच नाही. तर दोघांनी म्हणलं पैपाचा गट्टा उचलला न नेलं म्हणलं मग.
त्या माय बिन या शिवल्याले किती समजून सांगतो तरी लेकाचा काही ऐकायला तयारच नाही बाबा. त्याला सांगतो का माया वावरातल्या वस्तू न्यायच्या नाही. हा कधी पैप घेऊन जाते लेकाचा, कधी म्हणलं तो वॉकर घेऊन जाते, कधी तिपण घेऊन जाते, कधी त्या म्हणलं तो गोना घेऊन जाते, कधी ताडपत्री घेऊन जाते. हा कोणत्या ना कोणत्या म्हणलं वस्तू घेऊनच जाते. कधी म्हणलं ते बैल घेऊन जाते, कधी गोरे घेऊन जाते, कधी बकऱ्या घेऊन जाते. माय बी हेले काही सोडत नाही आता. आता का देवलाल भाऊ, आता तर म्हणलं त्याच्यातले पंधराच पैप राहिले आणि आता पंधरा पैपात म्हणलं ते तू याला गहू बोलून होईन का? शांताराम भाऊ या शिवलालले म्हणलं असा झोडतो म्हणलं वावरात जाऊन डबल म्हणलं त्यानं माझ्या वावरात पायच नाही ठेवल्या पाहिजे. हा चाकू कुराडी फुराडी नेतो म्हणलं लेकाले तोडताडच करून टाकतो त्या माय बंदा. हा असं काय म्हणणार नाही या. चाल बरं जगण्या, तू एक कुराड घे म्हणलं, मी एक कुराड घेतो आणि चाकू घेतो मी. हा दाखव बरं ते हा कसे म्हणलं पैपन येणार आहे तिथं. चाल लवकर चाल. अरे भावा शांताराम भाऊ, तुळशीराम भाऊ कुठं काय इकडं? म्हणले कल्ला ऐकू आला म्हणलं अंदर, म्हणून मी धावत धावत आलो म्हणलं घराच्या बाहेर. कायचा कल्ला होता इथं? करा भाऊ कल्ला का? आता तर म्हणलं चांगलाच कल्ला होणार आहे. हा वावरात म्हणलं चांगला तुफान भांडण बसणार आहे आज. कोण रे बा, काय झालं म्हणलं वावरात? अगा तुकाराम भाऊ, जगण्यानं देवलाल भाऊ आताच म्हणलं चाकून कुराडा घेऊन गेलाय त्या शिवलाले तोडताडच करतो म्हणे. त्या शिवलालनं देवलाल भाऊच्या वावरातून पैप नेले म्हणते. हा त्याच्यासाठी म्हणलं आताच म्हणलं हे देवलाल भाऊने जगणे गेला वावरात ते कुराडा चाकू घेऊन. अरे काय गोष्ट करतो म्हणलं शांताराम भाऊ, माय बिन काही कमी जास्त नाही झालं पाहिजे म्हणलं वावरात. हा चाल बरं चाल बरं थोडसा, माय बी काही कमी जास्त झालं तर बेकार काम होऊन जाईल. चाल बरं थोडसा काही होऊन जाईल म्हणलं वावरात. चल चल. ठीक आहे तुकाराम भाऊ, चल चल का तुळशीराम भाऊ, चाल बरं. हा महाबी यायचं भांडण मस्ती का तर माहिती नाही वावरात. चला बरं चला लवकर.
अबेले का मारती झुम्मर, मी काय म्हणतो आता म्हणलं थंडीचे दिवस आहे का नाही, तर एक काम करू आपण, मस्त म्हणलं माया घरी गरम गरम भजे करू न गावामध्ये विकू म्हणलं उद्या.
अबे लेका जबऱ्या कोण घेणार आहे बे आपले ते भजे? हा सगळे म्हणलं घरीच तर भजे करून खाईन ना, आपले भजे कोण घेणार आहे?
अबे लेका मारत्या कोण नाही घेत, सगळेच घेते म्हटलं मग. हा एक नंबर बनवू म्हणलं, कांदे भजे बनवू नाही ते म्हणलं आलू भजे बनवू, हा कोणी घेते.
ठीक आहे जबरू, करू म्हणलं उद्या भजे.
अरे बाबा देवलाल काका, हे काय होय म्हणलं, एका हातात कुराड एका हातात चाकू, न हे काय होय बे जगा जगण्या, तू या हातात म्हणलं कुराड, कुठं चालले आहे का तुम्ही काळ्या वाड्या तोडाले, इंधन तोडायला चालले आहे का?
अबे लेका झबऱ्या, इंधन नाही ना काड्या नाही, इथं म्हणलं तुकडे पाडायला चाललाय म्हणलं तुकडे पाडाले.
तुकडे पडाले? कायचे रे बाबा तुकडे? हा कायचे तुकडे पडायला चालले तुम्ही?
अबे लेका झबऱ्या, ते गावामध्ये पैप टाकले होते म्हणलं मी ना काल, पाणी बोलतो म्हणलं आज ना उद्या. त्या लेकाचा शिवलाल न म्हणलं माझ्या वावरातले पैपच नेले म्हणते त्याच्या वावरात, भुसण्यानं तो शिवलाल. हा येणं गट्टाचा गट्टा नेला म्हणते उचलून. हा जगण्या होता तिथं. हा येणं म्हणलं का नेऊ नको बा, तरी नेले म्हणते ते आता दाखवतोच म्हणलं त्याला, झोडतोच चांगला ना त्या कुराडीनं म्हणलं तुकडेच पाडतो त्याचे.
नाही का देवलाल काका, असं नको करू जरा बा मागं पुढं. भाऊ आहे म्हणलं तू यावाला लहानवाला. हा असं जर करशील तर बेकार काम होऊन जाईल. असं नको करू मला रागाच्या भारात.
पहिले का मारते तू म्हणलं मायावला राग पाहिलाच नाही अजून. हा जातो वावरात ना त्या शिवलालचे म्हणलं दोन तुकडे किंवा चार तुकडेच करतो आता. अशी कसे पळपण नेणार राहते तर त्याला दाखवतो साच.
राहू दे म्हणलं देवलाल काका, समजून सांगून दे त्याले. हा हिच्या पुढे बाबा पप न्यायचे नाही. हा असं समजून सांगजो. रागा रागात म्हणलं काही कमी जास्त जर झालं तर बेकार काम होऊन जाईन, असं नको करू.
अबे लेका जबऱ्या समजू समजू म्हणलं आज म्हणलं मी म्हातारा होऊन गेलो आहे तरी लेका तर तो शिवलाल म्हणलं समजला नाही. हा इकडं म्हणलं मला दुपट्टा गुंडाची पाडी येऊन गेली आहे समजू समजू. हा तरी तो समजला का? हा हजार वेळा समजवलो लेकाले तरी समजायला तयार नाही. आता समजत नाही. आता म्हणलं तुकडे करतो तुकडे.
अहो चला ना हो बाबा, काय म्हणलं याच्यासोबत टाइमपास करता तुम्ही? हा तिकडे म्हणलं तो शिवलाल म्हणलं मस्त पैपा टाकू राहिला असेल त्याच्या वावरात हरभऱ्यामध्ये, ना आपण म्हणलं याच्यासोबत टाइमपास करू आलाय. चला ना लवकर, काय करायचं ते करा ना म्हणलं फायनल. चला चला लवकर.
ठीक आहे जगन, चाल लवकर. हा कुऱ्हाड आणली आहे ना तुम्ही बी, चाल चाल. हा आज म्हणलं ते फायनल करूनच टाकतो त्या शिवलालचा. कसं राहते लेकाच्या वस्तू नेणं माझ्या वावरातल्या, बंडी नेणं, बैल नेणं, बाकीच्या वस्तू नेणं. चाल बरं लवकर.
राहू दे म्हणलं देवलाल काका, रागाच्या भारत काही होऊन जाईन. राहू दे राहू दे.
चालेल जगन, चाल चाल लवकर. याच्यासोबत लागून म्हणलं टाइमपास उरायला इथं, चाल लवकर.
कुठं चालला का शांताराम काका, कुठं चालले म्हणलं तुम्ही?
लेका झबऱ्या इकडून म्हणलं देवलाल भाऊ तो जगण्या म्हणलं कुऱ्हाडा घेऊन गेले आहे, दिसले का तुम्हाला?
हो म्हटलं शांताराम काका इथूनच गेले म्हणलं आता जगन देवलाल काका दोघे गेले इथून. दोघांपाशी म्हणलं कुराडा होत्या न देवलाल काकापाशी चाकूही होता म्हटलं. ते त्याला विचारलं मी ना कुठं चालले तर शिवलालचे तुकडे पाडायला चाललो म्हणे. आता सोडतच नाही म्हणे शिवलालले. काही झाला आहे का?
पहिले का जबऱ्या काय झालं काय नाही आता काही सांगायला फुरसत आहे का बी तुम्हाला? हा ना ते गेले तेव्हा तुम्हाला रोखता नाही आलं का म्हणलं ते देवलाल भाऊले? हा इथं म्हणलं का मस्त बसून आले का झाडाखाली? हा रोखाले का झालं ते थांबवलं कोण नाही?
शांताराम काका थांबायला तयारच नाही होते. हा खूप समजवलं मी ना. अरे म्हणलं रागा रागात काही होऊन जाईल म्हणलं कमी जास्त. हा काही म्हणलं असं काही करू नका. आता थांबायला तयारच नाही भाऊ देवलाल काका. हा खूप रागात होता म्हणलं.
चाल का शांताराम भाऊ, चाल म्हणलं लवकर, काही कमी जास्त झालं तर बेकार काम होऊन जाईन. हा त्या शिवलालले म्हणलं दिमाग नाही लेकाले. हा ह्या देवलालले तर दिमाग आहे ना, काही कमी जास्त करून टाकन. चला बरं लवकर. चल बरं झबरू मारती झुम्मर, चला बरं लवकर, चला आमच्यासोबत. हा काही कमी जास्त झालं नाही पाहिजे, चला लवकर.
ठीक आहे शांताराम काका, चला.
पाहून घ्या म्हटलं बाबा, एक पैपाचा गट्टा शिवलाल काकांनी नेला. हा दोन गट्टे होते ना आपण ठेवले होते इथं, एक म्हणलं काय बाई याच्यातला.
हाय बिन आज म्हणलं गव्हाचं ओलीत होतं, इथं म्हणलं एकच पैपाचा गट्टा ठेवला त्या लेड्याले म्हणलं आज म्हणलं सोडतच नाही. हा चाल बरं लेका जगन, हा दाखवू म्हणलं त्याले कुठं गेला असेल तो, त्याच्या वावरातच गेला असेल ना, चाल लवकर.
बाबा शिवलाल काका म्हणलं वरच्या वावरात नाही आहे ते, वर तर म्हणलं वावर आहे टेकड्यावर, तिथं नसन, खाली हरभरा पेरलाय, हरभरा ओलाच आहे म्हणे त्याला शिवलाल काकाले. हा तिथं असन म्हणलं हरभऱ्याच्या वावरात. हा दोघे जण तो भूषणानं शिवलाल काका, तर खालच्या वावरात चला म्हणलं.
ठीक आहे ठीक आहे, चाल लवकर खालच्या वावरात चाल म्हणलं, जिथं हरभरा पेरला त्या शिवलालनं तिथं चाल, चाल लवकर.
अबे लेका भूषण्या सोडणं एवढा वेळ लागते का बे ते पैपाची दोरी सोडायले? सोडणं लवकर, इकडून माईवाली दोरी सोडूनही घेतली मी न तू का करू राहिला बे तिथं?
अहो बाबा हे गाठ म्हणलं सुटून नाही राहिली दोरीची. हा तुमच्याकडली गाठ म्हणलं लवकर सुटली ते, मायाकडली सुटून नाही राहिली ना बाबाची गाठ. हा तुम्ही सोडा.
अबे लेका भूषण्या गाठ सुटून नाही राहिली. हा हा, लहानशी म्हणलं तुले दोरीची गाठ सोडता नाही येत तर लेका काय शाळा शिकू राहिला बे तू? हो बे लेका शिवलाल, तुने हे माया वावरातले पैप आणले काऊन? आणले काऊन म्हणजे पाणी ओलाच आहे म्हणलं हरभऱ्याले म्हणून पैप आणले. अबे लेका शिवलाल पैप कोणाचे वय? मायवाले वय म्हणलं. हा हे पैप आणले काऊन तुला? काऊन आणले म्हटलं एवढं सांग. पाणी ओलाचं होतं हरभऱ्याले म्हणून पैप आणले. हा याच्या पुढं काही बोलायचं आहे का तुले? हो रे देवलाल बोलायचं आहे का? हे काय आणलाय म्हणलं तुला सोबत? आम्हाला मारासाठी आणलाय का हे कुऱ्हाड चाकून ह्या पोट्टे नाही आणले का म्हणलं जगन्ना कुऱ्हाड? काय आम्हाला मारासाठी आणलाय का हे सगळं सामान? अबे लेका शिवलाल त्याच्यासाठी आणलाय म्हटलं. हा पैप आणले कोण तुला माया वावरातले? हा आणले काऊन पैप म्हणलं तुला दिले आणि तुझ्या हिशावर, मग माया वावरातले पैप आणायची गरज आहे का? हा तुझ्यावाला आणि मायावाला पटत तर नाही, मग आणले काऊन? शिवलाल मी का म्हणतो तुले तीस पैप दिले बुडग्यानं न मले म्हणलं वीसच पैप दिले, दहा पैप मले कमी दिले आणि तुला जास्त दिले म्हणलं दहा पैप, म्हणून म्हणलं हे पैप पाणी ओलासाठी आणले मी ना दोन दिवसासाठी. अबे लेका शिवलाल इज्जतीने बोल म्हणलं, तुझ्या बाप लागते म्हणलं लेका, बुडकं बुडकं नको करू. हा दिन नाही लेका एक गांडीवर सोटा तर हाकली म्हणलं या वावराच्या बाहेर. मायाच वावरात येऊन माया संग टर्रबाजी करू राहिला का बी लेका देवलाल? हा दाखवू का तुले आता? नाही देत म्हणलं तू यावले पैप, काय करतो तू सांग? नाही देत पैप.
लेका झंडू बाम कोणाला म्हणून राहिला लेका देत नाही पैप? दाखवू का तुले आता मायवालेच पैप असून देत नाही म्हणता लेका कुराडी कुराडीनच घेईन म्हणलं. हा पार म्हणलं मुंडकं पुंडकं तोडून टाकीन. अबे लेका बुंडरे कसा ज्या तू काय लेका मुंडकं तोडतं लेका? तू वाली शांत तरी आहे का? हा हे फक्त कुराडा घेऊन आले तुम्ही, तुमच्या होत काहीच नाही. अंगाला हात लावून द्या म्हणलं आमच्या.
पहिले का भूषण्या जाऊ देणार रे, याच्यासोबत काय लागतो तू? हा राहू दे राहू दे, हे पैपाची गाठ सोड, हे पैप टाकायचे म्हणलं आपल्याला हरभऱ्यामध्ये पाणी ओलाचं आहे. चांगले याच्यानं सांगू राहिला शिवलाल, एकदा आता शेवटची वॉर्निंग देतो तुले, चुपचाप म्हणलं मायवाले पैप जिथं होते तिथं नेऊन ठेवून दे. हा नाही तर म्हणलं हे कुऱ्हाड आहे आणि तू याला म्हणून काय म्हणलं, समजलं का? नाही तर म्हणलं तू याला दोन्ही पाय म्हणलं तोडताड करून म्हणलं इथं फेकून देईन, समजला का तू? हा लवकर म्हणलं मायवाले पैप मायावरात नेऊन टाक. अबे लेका देवलाल नाही टाकत नाही टाकत नाही टाकत, काय करतो तू? पैप म्हणलं मायवाले होय, काय सबूत आहे तुझ्यापाशी का पैप तुझ्यावाले होय म्हणून नाही देत तुझ्यावाले पैप? काय करतो तू सांग आता. काय बिन मायावर दिमाग काही खाऊ नको म्हणलं शिवलाल. हा तू जास्त म्हणलं आता रंगदारी करू आलाय. तुला पहिलं सांगितलं होतं मायावरात म्हणलं पाय टाकायचा नाही, तरी म्हणलं लेका तू मायावरात पाय टाकतास कोणत्या ना कोणत्या वस्तू म्हणलं आणूनच घेतो. कधी म्हणलं ते बैल जोडी आणतं लेका वापरासाठी, कधी म्हणलं बैल बंडी आणतो. हा काय लावलाय बे तुम्ही नाही?
ओ बाबा काय टाइमपास करता याच्या सोबत? घ्या म्हणलं कुराडी, द्या म्हणलं रट्टी टाकून. मग काही मागं पुढे पाहू नका म्हणलं. हा हे जास्त माजले आता.
अबे लेका भोकण टिकले हो मा बी तुमच्यापाशी म्हणलं हे कुराडीन चाकू आहे म्हणून जास्त म्हणलं का अगो शाने बोलून राहिले का बे तुम्ही? हा तुम्हाला सांगितलं ना माया वावरात म्हणलं येऊन माया संग लेका भांडू राहिले का बे?
बाबा आता हे दोघं काही असे मानणार नाही. येले चांगला म्हणलं झटका द्यायला लागते आता, झटका. जसा तो म्हणलं एकशे वीसचा झटका राहते का नाही तसा येले द्या लागते आता.
आता तर तसं करावंच लागेल म्हणलं जगन, नाही तर काही असे आपल्याला पैप काही भेटणार नाही. आता एकशे वीसचा झटका दिल्याशिवाय काही खरं नाही. आता दाखवा लागते, याचा फायनलच करावं लागते म्हणलं आता.
मित्रांनो आता तुम्ही एक गोष्ट सांगा, हे पैप म्हणलं मायवाले गहू मले बोलायचा होता, ये ना म्हणलं मायावारातले पैप उचलून आणले याच्या हरभऱ्यामध्ये. आता तुम्हीच सांगा हे बरोबर आहे का? मित्रांनो आता म्हणलं याच्या समोरचा पार्ट तुम्ही उद्याला पाहू शकता. आता या दोघाले म्हणलं आम्ही कसे जोडतो कसे नाही ते म्हणलं उद्याच्या पार्टमध्ये पाहून घेता तुम्ही. तर आजचा विडिओ म्हणलं तुम्हाला कसा वाटला तेवढं म्हणलं कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि चांगला वाटला असेल तर विडिओ लाईक आणि चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असे मजेदार विडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. आता भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणलं नमस्कार.